तर एक गाव एक Dahi Handi म्हणून प्रसिद्ध असलेल्या alibag तालुक्यातील कुरुडुस गावामध्ये विहिरीवर 25 फूट उंचीवर Dahi Handi फोडण्याची वेगळी प्रथा आहे. Dahi Handi पाहण्यासाठी दरवर्षी हजारोंच्या संख्येने गोविंदा दाखल होत असतात. यंदा देखील ही Dahi Handi बघण्यासाठी हजारोंच्या संख्येने गर्दी उसळली.
एक गाव आणि एक Dahi Handi अशी परंपरा असलेल्या रायगड जिल्ह्यातल्या alibag तालुक्यातील कुरडूस गावामधला हा जो दहीहंडीचा थरार आहे तो पाहण्यासाठी दरवर्षी मोठ्या प्रमाणात गर्दी उसळलेली पाहायला मिळते. यंदा देखील हजारोंच्या संख्येनं ही Dahi Handi बघण्यासाठी या ठिकाणी आहेत ते govinda pathak आहेत ती सज्ज झालेली पाहायला मिळतात. अगदी मुंबई पुणेच्या कानाकोपऱ्यातनं हे जे आहेत ते govinda pathak आहेत ती या ठिकाणी हा दहीहंडीचा थरार आहे तो पाहण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आणि त्यामुळे आपण बघितलं तर गेल्या 33 वर्षाची ही परंपरा आहे आणि या गावामध्ये एक गाव आणि एक Dahi Handi असा हा उपक्रम दरवर्षी राबवला जातो. आज या उपक्रमाला एकूण 33 वर्ष पूर्ण झालेली पाहायला मिळतात. अगदी विहिरीच्या पासून अगदी उंचीवर 25 फूट अंतरावर ही हंडी बांधली जाते आणि त्याच्यामध्ये एक गोविंदा पथकाला 3 गोविंदा आहेत ते उचलून वर फेकतात आणि या माध्यमातून जो govinda pathak आहे तो या हंडीला हात लावेल तो govinda pathak विजयी ठरवला जातो. अशा पद्धतीने या गोविंदा पथकाचा थरार आहे तो या ठिकाणी रंगलेला पाहायला मिळतो. त्यामुळे हा govinda pathak आणि यंदाची ही Dahi Handi आहे ती कोण बाजी मारेल याकडे सगळ्यांचं उत्सुकता लागून राहिलेली पाहायला मिळते. ganesh mahaprasad ghar, ABP Majha, Raigad.